नमस्कार शिक्षक मित्रांनो, पुनश्च एकदा माझ्या शिक्षक मित्र Sanideval Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या फारच समाधानकारक झालेल्या आहेत. 90% शिक्षकांना या ठिकाणी खूप आनंद झालेला आहे आणि त्याबद्दल आम्ही शिवराज्य शिक्षक संघटनेचे शिष्टमंडळ परवा दिवशी म्हणजे 9 तारखेला मंत्रालयात गेलेले होते आणि तिथे त्यांनी ग्रामविकास विभागाचे या सर्व बदल्याबद्दल आभार मानलेले आहेत. पालघर जिल्ह्यातून कार्यमुक्त झालेल्या शिक्षकांना काही जिल्हा परिषदा रुजू करून घेत नाहीत. त्यामध्ये यवतमाळ जिल्हा परिषदेने तर ग्रामविकास विभागाकडे मार्गदर्शन मागवलेलं होतं आणि त्या संदर्भात पालघरमधून सर्व कार्यमुक्त झालेल्या शिक्षकांना जेव्हा त्यांची बदली झाली, बदली याद्या आल्या, त्यावेळेसच्या तत्कालीन परिस्थितीला अनुसरून त्यांना रुजू करून घ्यावं अशा प्रकारची विनंती ग्रामविकास विभागाला केलेली आहे. याबाबतच 5 जिल्हा परिषदेमध्ये अशा प्रकारची समस्या निर्माण झालेली आहे. या 5 जिल्हा परिषदेबाबत आमच्या शिवराज्य शिक्षक संघटनेचे माननीय राज्याध्यक्ष गोविंद पाटील सोळंके यांच्या नेतृत्वामध्ये 5 जणांचं शिष्टमंडळ ग्रामविकास सचिवांच्या भेटीला गेलेलं होतं. त्यांनी प्रधान सचिवांची त्यांच्या दालनामध्ये जाऊन भेट देखील घेतली आणि त्यांच्याकडे विनंती केली की हे जे 5 जिल्हे आहेत या 5 जिल्ह्यातील समस्येबाबत यवतमाळ, सांगली, संभाजीनगर, जालना, अमरावती या जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा करून यातून निश्चित मार्ग काढू अशा प्रकारची आश्वासन खात्री सचिव साहेबांनी दिलेली आहे. तसेच उपसचिव नीला रानडे मॅडम तसेच ज्योत्स्ना अर्जुन मॅडम यांच्या ऑफिसमध्ये देखील शिष्टमंडळाने खूप वेळ चर्चा केली, विविध मुद्द्यावर चर्चा केली. जे सध्या गाजत असलेले प्रकरण जे आहे TET या संदर्भात देखील त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्र्यांकडे व ग्रामविकास उपसचिवांकडे शिष्टमंडळाने पाठपुरावा केलेला आहे की आज शिक्षक TET परीक्षा देण्यासाठी उत्सुक नाहीत. TET परीक्षेचा अभ्यास करावा की विद्यार्थ्यांना अध्यापन करावं या दोन्हीपैकी एकच गोष्ट एका वेळी होऊ शकते आणि 2001च्या नोटिफिकेशननुसार जे शिक्षक शिक्षक सेवेमध्ये रुजू झालेले आहेत यांना TET लागू होऊ शकत नाही, व्हायला नाही पाहिजे आणि लागू केली तर त्याचा निश्चित शिक्षण प्रक्रियेवर खूप वाईट परिणाम होणार आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी पाठपुरावा संघटनेने केलेला आहे. त्याचबरोबर पदवीधर ही पदोन्नती नसून ती केवळ दर्जोन्नती आहे, कारण तो वेगळा संवर्ग नाही किंवा वरचा स्तर देखील एका वरचा लेवल किंवा स्तर देखील नाही आणि संपूर्ण विशेष शिक्षकांना वेतनश्रेणी ही दिलीच जात नाही, त्यामुळं ती पदोन्नती गृहीत धरू जाऊ शकत नाही. त्यामुळं 2013च्या अगोदर जे काही शिक्षक नोकरीला लागलेले आहेत त्यांना त्यांच्या पूर्ण सेवाकालामध्ये दर्जोन्नती घेताना TET अनिवार्य करणे हे देखील 2001च्या नोटिफिकेशननुसार अनुषंगून नाही किंवा सेवासरती नियमानुसार नाही आणि शासनाने, राज्य शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये आणि केंद्र सरकारकडे याबाबत योग्य पाठपुरावा करून न्याय द्यावा अशी विनंती देखील शासनाला त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आंतरजिल्हा बदल्याबाबत देखील उपसचिव यांच्याशी चर्चा झाली. उपसचिवांनी जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचे सर्व टप्पे झाल्यानंतर <coughs> आंतरजिल्हा बदली प्रक्रिया आम्ही करू अशा प्रकारची चर्चा ग्रामविकास विभागामध्ये झालेली आहे. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये आणखी कार्यमुक्ती झालेली नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी पेसा क्षेत्र असल्यामुळे जे काही अडचणी कार्यमुक्तीला येतात त्याबाबत देखील त्या ठिकाणी चर्चा झाली. तर नांदेड जिल्हा परिषदेशी चर्चा करून आम्ही निश्चितच त्यांना कळवू की पुढील पेसा क्षेत्रातील बदल्यासंदर्भात काय करायचे आहे अशी देखील त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गोरेसाहेब, माननीय आमदार गोरेसाहेब यांच्याशी देखील शिष्टमंडळाने चर्चा केलेली आहे आणि पालघरच्या कार्यमुक्तीबाबत त्या ठिकाणी योग्य मार्ग काढू अशा प्रकारचं आश्वासन ग्रामविकास मंत्री महोदयांनी दिलेले आहे. या शिष्टमंडळामध्ये आमचे संघटनेचे सन्माननीय राज्याध्यक्ष गोविंद पाटील सोळंके तसेच पालघर जिल्हा अध्यक्ष सुलेमान शेख सर, शैलेश पाटील सर, तसेच कातकडे सर, दिंडे सर यांचा समावेश होता. आणि निश्चित शिवराज्य शिक्षक संघटना या सर्व मुद्द्यावर पाठपुरावा करत राहील. आंतरजिल्हा बदल्या झाल्या पाहिजेत, त्या नियमाने झाल्या पाहिजेत. 24-25चा टप्पा जो आहे फेब्रुवारी 2025मध्ये जे पत्र आलं होतं वेळापत्रकात त्यानुसार झाला पाहिजे. यासाठी आम्ही खूप पाठपुरावा करत आहे. संघटनेलाही आपला पाठिंबा असावा आणि त्याचबरोबर माझे यूट्यूब चॅनल्स सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करावा. धन्यवाद. Thank you.